मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. जगप्रसिद्ध टेस्ला कंपनी लवकरच आपल्या महाराष्ट्रात येणार आहे आणि तब्बल पाच अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे. आहे का नाही एकदम झकास बातमी? अहो, एवढी मोठी कंपनी आपल्या राज्यात येऊन प्लांट टाकतेय म्हणजे रोजगाराच्या किती संधी निर्माण होतील. बरं, हा प्लांट आपल्या छत्रपती संभाजीनगर किंवा चाकणजवळ होण्याची दाट शक्यता आहे. याबाबतच्या उच्चस्तरीय हालचाली अगदी सशाच्या वेगानं सुरू आहेत. नाहीतर आपल्याकडे काही लोक काम इतक्या कासव गतीनं करायची की इतर लोक आपले प्रकल्प त्यांच्याकडे घेऊन जायचे. जरा मावा आघाडीचं काम आठवा. काम कसलं डोंबलाचं, सगळे नुसते बोंबल विके. टेस्ला ही एलॉन मस्कच्या मालकीची कंपनी आहे. ती इलेक्ट्रिक कार बनवते. संपूर्ण जगात त्यांच्या इलेक्ट्रिक कार्सना मोठी मागणी आहे. आधुनिक काळाची पावले ओळखत टेस्ला बाजारात उतरली आहे. नैसर्गिक इंधनांचा मर्यादित साठा लक्षात घेता आता लोकांनी देखील हा नवा बदल सहजपणे स्वीकारला. टेस्लाचा नवीन प्रकल्प महाराष्ट्रात येतोय, याचा आपल्याला अनेक फायदे होणार आहेत. आपल्या राज्यातील रोजगार निर्मितीसाठी या प्रकल्पामुळे सगळ्यात मोठा फायदा होणार आहे. मंडळी, हा प्रकल्प एकदा का सुरू झाला की विचार करा, राज्याचा आर्थिक विकास काय वेगानं होईल.